मिरज तालुक्यातील कवठेपिरान ते दुधगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर चालत निघालेल्या वृद्धाला भरधाव दुचाकीने पाठीमागून जोराची धडक दिली आणि या अपघातात वृद्ध गंभीर जखमी झाला. अपघातानंतर अज्ञात दुचाकीस्वाराने कोणतीही मदत न करता घटनास्थळावरून पलायन केलं. सदरचा अपघात हा सोमवार दिनांक 12 मे रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी कृष्णात धोंडीराम यादव वय वर्ष 42 राहणार कवठेपिरान यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या अपघातात धोंडीराम नाना यादव हे गंभीर जखमी झालेत. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी धोंडीराम यादव हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कवठेपिरान गावातील चौथाई गल्ली येथे राहतात. दररोज पहाटे ते मॉर्निंग वॉकसाठी जात असतात. सोमवार दिनांक 12 मे रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे ते फिरण्यासाठी घराबाहेर पडले. कवठेपिरान ते दुधगावकडे जाणाऱ्या मार्गावर ते चालत निघाले. यावेळी भरधाव वेगात एक अज्ञात दुचाकीस्वाराला त्याने धोंडीराम यादव यांना पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात यादव यांच्या खुब्याला गंभीर दुखापत होऊन फ्रॅक्चर झाले. अपघातानंतर दुचाकीस्वाराने कोणतीही मदत न करता घटनास्थळावरून पलायन केले. अपघातानंतर यादव यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणी कृष्णात यादव यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दुचाकीस्वाराविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.